नमस्कार, मी अनुजा. तर माझ्यासोबत आज तुम्ही बनवणार आहात कॉर्नच्या तीन वेगवेगळे चाट रेसिपी. खूप सुंदर रेसिपी आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही कलरसुद्धा या ठिकाणी पाहू शकता आणि अगदी चटपटीत ह्या रेसिपी बनणार आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. ह्या झटपट बनतात. तुमच्या घरात तुम्हाला जशी आवडते तशी कॉर्न चाट तुम्ही अगदी 10 मिनिटांमध्ये बनवून खाऊ शकता. हा सेकंड फ्लेवरचा कॉर्न चाट आहे. फर्स्ट फ्लेवर तुम्ही पाहिलेला आहे आणि थर्ड ह्या या ठिकाणी आहे. तर हे तीन रेसिपी तुम्ही माझ्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. व्हिडिओ प्लीज स्किप न करता पहा. तर सुरुवातीला आपण स्वीट कॉर्न अशा पद्धतीने सोलून ठेवलेले आहेत. सोलून घ्यायचे. जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी बनवायचे आहे तर आदल्या रात्री तुम्ही सोलून ते फ्रीजमध्ये वगैरे ठेवू शकता. कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेले आहे. पाण्याला मस्त उकळी आली की त्याच्यामध्ये आपण हे सर्व कॉर्न टाकून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये चमचा फिरवून घ्यायचा. मस्त उकळी आल्यानंतरच आपल्याला हे जे कॉर्न आपण सोलून ठेवलेले आहेत तर ते आपल्याला या ठिकाणी ॲड करायचे आहे. चमचा फिरवून घेतल्यानंतर आपण या ठिकाणी थोडीशी हळद वापरायची आहे. तर साधारणतः अर्धा चमचा हळद मी यामध्ये घालून घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं तर तुमचे जे कॉर्न आहे तर त्याला व्यवस्थित टेस्ट येते. तर ही प्रोसेस काही जणी नंतर पण करतात की त्याच्यामध्ये नंतर मीठ वगैरे ॲड करतात, पण उकडून घेताना जर आपण मीठ वगैरे ॲड केलं तर ते कॉर्न लवकर पण उकडले जातात आणि चवसुद्धा खूप छान येते. तर असे उकडून घेतल्यानंतरसुद्धा मुलांना तुम्ही तसेच खायला देऊ शकता. तर उकडून झालेले आहेत. सुरुवातीची माझी रेसिपी आहे क्लासी बटर कॉर्न. तर तुम्ही ही रेसिपी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आपण या ठिकाणी बटर थोडंसं घालून घ्यायचं आहे कॉर्नमध्ये आणि काळी मिरी पूड वाटून घेतलेली आहे ते घालून घ्यायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला व्यवस्थित एकजीव फेटून घ्यायचं आहे. तुमचे कॉर्न हे अगदी गरम असले पाहिजेत तर ही रेसिपी खाण्यासुद्धा छान लागते आणि आपलं बटर जे आहे ते सुद्धा मेल्ट होतं. तर मी व्यवस्थित याला एकजीव करून घेत आहे. थोडेसे आपले कॉर्न आहेत तर ते आपण बटरवरती घालून सोडून द्यायचे, म्हणजे कॉर्न गरम असतात आणि आपलं बटरसुद्धा लगेच मेल्ट होतं. तर अगदी 2 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता आपलं बटरसुद्धा पूर्ण मेल्ट झालेलं आहे. तर ही रेसिपी तुमच्या लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा. तर दुसरी रेसिपी आहे माझी क्लासी बटर कॉर्न. तर याच्यासाठी मी कॉर्न घेतलेले आहेत, बटर घातलेलं आहे या ठिकाणी. थोडीशी आपण हिरवी मिरची कट करून घालायची आहे आणि या ठिकाणी मी चीज थोडंसं किसून घेतलेलं, ते सुद्धा अगोदर किसून ठेवलेलं. तर थोडंसं मीठ घालायचं. हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला या ठिकाणी जे आपण चीज खिसून ठेवलेलं आहे तर ते थोडंसं चीज आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. ही सुद्धा रेसिपी तुमच्या लहान मुलांना खूप आवडेल, कारण मुलांना चीज आणि बटर या दोन्ही गोष्टी फार आवडतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खूप छान कलर आलेला आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतात हे. तिसरी रेसिपी आहे माझी. आता या ठिकाणी कॉर्न चाट आहे फक्त. याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक बारीक कट केलेला टोमॅटो, थोडंसं लाल तिखट या ठिकाणी घालायचं आहे. आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये चाट मसाला पण घाला. चाट मसाला स्किप करायचा नाही आहे आपल्याला. आणि वरतून थोडीशी शेव घालायची आहे. आणि हे मिश्रण आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्या घरातल्या प्रत्येकाला ह्या रेसिपी आवडणाऱ्या आहेत, तर या पावसाळ्यामध्ये तुम्ही नक्की या तिन्ही चाट बनवून पहा आणि कुठला चाटचा प्रकार तुम्हाला आवडला ते मला कमेंट करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ पर्यंत जय श्रीकृष्णा. Thank you for watching.